नमस्कार मित्रांनो, माझं नाव Prashant Nikam आणि आजच ज्योतिर्लिंग व महालक्ष्मी यात्रेनिमित्तानं 61 फाटा माळशिरस येथे ज्या बैलगाडा शर्यत झाल्या, पारंपरिक मैदान देशमुख पट्टा हिंदकेसरीसाठी या ठिकाणी तृतीय क्रमांकाची जोडी आहे. आपण तुम्हाला दाखवतो कोण आहे तृतीय क्रमांकाची जोडी. ह्या पहा मित्रांनो, मिलिंद पाटील अंबरनाथ यांचा भोंगा व ओगलेवाडी संग्राम पाटील यांचा तेजाबाई ज्योतिर्लिंग प्रसन्न तास क्रमांक 4 नंबरला ही गाडी या ठिकाणी धावलेली आहे आणि यांचा आलेला आहे तृतीय क्रमांक. मित्रांनो, याचा आलेला आहे द्वितीय क्रमांक. या ठिकाणी पिंटू शेट मोडक आणि अजय लक्ष्मण पाटील बोरगाव यांचा सुंदर उर्फ कॉकटेल आणि त्याच ठिकाणी वडकीचा आंबेकरांचा अर्जुन या जोडीने या ठिकाणी द्वितीय क्रमांक पटकावलेला आहे. आणि या ठिकाणी प्रथम हिंदकेसरी जो मान मिळवलेला आहे तो आहे आई एकविरा प्रसन्न घोट यांचा छोटा सर्जा आणि या ठिकाणी फौजी ग्रुप बुलढाणा एक्सप्रेस बब्या यांनी या ठिकाणी प्रथम क्रमांक या ठिकाणी मिळवलेला आहे. मित्रांनो, आज आपला घरकिनीचा राजा, पुणेकरांचा चिक्या यांनी चांगल्या आज ते पाच नंबरमध्ये आहेत. छान अशा गाड्या पळाल्या आज, परंतु या ठिकाणी बॅड लक म्हणजे बकासूर आणि सर्जा जे कुठलीही गाडी त्यांच्याबरोबर न पळता त्यांनी गट पास केला होता, 14 नंबर गट सेमीसाठी, परंतु या ठिकाणी बकासूरची खांदी बदलल्यामुळं असं कमेंटमध्ये लोकांचं म्हणणं आहे की गाडी फेल गेली, पण मात्र आज गाडी सुद्धा वेगातच होत्या, सर्व गाड्या या ठिकाणी वेगात धावल्या आणि या ठिकाणी सर्व गाडा प्रेमींचं, बैलगाडा शर्यत प्रेमींचं या ठिकाणी खूप खूप अभिनंदन. पुन्हा एकदा आपला बब्या आणि छोटा सर्जा या ठिकाणी त्यांचंही अभिनंदन. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बैलगाडा शर्यत.